नमस्कार, Agro Shivarमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपल्यासाठी पुन्हा एकदा आनंदाची बातमी आहे कांदा बाजारभाव वाढीची, आणि ती असणार आहे निर्यातीच्या संदर्भात. मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिली होती नाफेड NCCFच्या खरेदीची सुरुवात कधी होणार आणि त्यामुळे कांद्याचे बाजारभाव कसे वाढणार आहेत या संदर्भात, आणि या वेळची माहिती आपण घेणार आहोत ती म्हणजे निर्यातीची वाढ कशी होणार आणि त्याच्यामध्ये आपला शेतकरी पाकिस्तानच्या कांद्यावर सर्जिकल स्ट्राईक कसा करणार हे आपण बघणार आहोत. व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. मी प्रत्येक वेळेस व्हिडिओ हे 3 ते 4 मुद्द्यांमध्ये सांगत असतो. हा व्हिडिओसुद्धा 3 ते 4 मुद्द्यांमध्ये किंवा 5 मुद्द्यांमध्ये सांगणार आहे. त्यामुळे प्रत्येक मुद्दा हा महत्त्वाचा आहे. अतिशय अभ्यासपूर्ण किंवा अतिशय मोलाची माहिती ही जमा करून आपल्या पुढे आणलेली आहे. त्यामुळे अनेकांचे आक्षेप मधल्या काळात होते की तुम्ही फार मोठा व्हिडिओ करतात किंवा काय बाष्कळ बडबड करतात वगैरे असे एक 5-6 कॉमेंट येतात. पण मी असं सांगू इच्छितो की शेतकऱ्यांना, जे खरे शेतकरी आहे, जे खरे कांदा उत्पादक शेतकरी आहे, ते मात्र असे कॉमेंट करत नाही आणि त्यांना जास्तीत जास्त माहितीची गरज आहे. या माहितीमुळे तुम्ही सक्षम होणार आहात, तुम्हाला जागतिक ट्रेंड कळणार आहेत आणि भारताचं काय चालू आहे ते तुम्हाला समजणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. या ठिकाणी जे हिरवं बटन आहे त्या ठिकाणी क्लिक करून बेल आयकॉनला क्लिक करा आणि तुम्ही या चॅनलचे सदस्य होऊ शकतात. ही सगळी माहिती पूर्णपणे आपल्यासाठी अतिशय मोफत आहे आणि कुठलंही सबस्क्रिप्शन आणि त्याचे पैसे मी आकारलेले नाही. तर आता आपण पहिला भाग सुरू करूया. तर पहिला मुद्दा आहे. तर पहिल्या मुद्द्यामध्ये आता जी ताजी घटना घडली आहे ती म्हणजे पहलगाममध्ये काश्मीरला काही पर्यटकांवर अतिरेक्यांनी हल्ला केला आणि त्याच्यामध्ये जवळपास 27 पर्यटक मृत्युमुखी पडले. या सगळ्यांमध्ये जे दहशतवादी होते त्याच्यामध्ये पाकिस्तानचा हात आहे असं सांगितलं जातं आहे. त्यामुळे सध्या भारतातच नव्हे तर जगभरामध्ये या दहशतवादाविरुद्ध एक रोष आहे आणि त्यातही पुन्हा पाकिस्तानवर भारत सरकारनं काल तातडीनं मिटिंग घेऊन अनेक निर्बंध लादलेले आहेत. अशा वेळेस भारतीय शेतकरीसुद्धा मागे नाही आहेत. येणाऱ्या काळामध्ये आपला जो कांदा आहे त्या माध्यमातनं, कांदा निर्यातीच्या माध्यमातनं आपण आता या पाकिस्तानला मात देणार आहोत. ते कशी देणार आहोत त्यासाठी आपण हा दुसरा मुद्दा बघूया. तर दुसऱ्या मुद्द्यामध्ये आत्ताचे बाजारभाव काय ते आपण बघू आणि मग पाकिस्तानची निर्यात कशी होते ते आपण बघूया. तर चॅनलशी जोडून राहा. तुमचे बाजारभाव कसे वाढणार आहेत, मेच्या मध्ये कसे त्याचा फरक पडेल, हा डबल धमाका काय आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर मागच्या आठवड्यामध्ये जो कांदा बाजारात आला, म्हणजे मागच्या आठवड्याच्या सोमवारी, या आठवड्यात नव्हे तर लासलगाव बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याचे जे दर होते ते थोडेसे कमी झाले, म्हणजे 1150 रुपये होते. पण आठवडा संपताना म्हणजे या शनिवारी उन्हाळी कांद्याचे दर जे होते ते साधारण 1250 रुपये सरासरीपर्यंत पोहोचले. या आठवड्यामध्ये सोमवारपासनं जी आवक होती आहे ती संपूर्ण राज्यामध्ये साधारण सोमवारी झाली होती ती 1,80,000 ते 90,000, त्याच्यानंतर मंगळवारी जी आवक झाली होती ती पुन्हा 2.5 लाखाच्या आसपास, काल जी आवक झाली होती ती साधारण 2.5 लाखाच्या आसपास, अशा पद्धतीने ही संपूर्ण राज्याची आवक आहे क्विंटलमध्ये. आणि कांद्याचे जे बाजारभाव आहे ते मागच्या आठवड्याच्या तुलनेत लासलगाव बाजार समितीमध्ये आणि लासलगावच्या उपबाजार समितीमध्ये हे बाजारभाव टिकून आहेत, ते आहे साधारण 1250 रुपयापर्यंत आहे. किमान बाजारभाव हे साधारण 500 ते 800 रुपये, कमाल बाजारभाव जे जात आहेत साधारण 1400 ते 1500 रुपयापर्यंत जात आहेत. आणि सरासरी जे बाजारभाव आहे ते काल जरी आपण धरलं, कालची माहिती घेतली असता बुधवारची, तर हे बाजारभाव आहे 23 तारखेला, 23 एप्रिलला ते 1280 रुपये प्रति क्विंटल सरासरी. काही ठिकाणी विशेषतः सोलापूर असेल, पुणे असेल, इथे मात्र हे बाजारभाव, सोलापूरला लाल कांदा आहे त्यामुळे तिथले बाजारभाव आता 700च्या आसपास आलेले आहेत. पुण्याचे जे बाजारभाव आहे ते 1000 ते 1100 रुपयापर्यंत टिकून आहे. उन्हाळी कांद्याची आवक आता वाढायला लागलेली आहे, पण लाल कांद्याची आवक आहे ती आता त्याचा हंगाम संपत आलेला आहे आणि उन्हाळी कांद्याच्या तुलनेत एक साधारण 10 ते 20% आहे. या 1 ते 2 आठवड्यामध्ये किंवा मे महिना सुरू होईल तोपर्यंत लाल कांदा बाजारातून संपलेला असेल, त्याचाही एक भाग जो आहे तिथं जो खड्डा पडेल तो उन्हाळी कांदा भरून काढेल आणि लाल कांद्या नसल्यानं त्याची मागणी संपवून उन्हाळी कांदा आल्यानं उन्हाळी कांद्याचे बाजारभाव वधारतील. आता तिसरा मुद्दा जो पाकिस्तानचा आहे आणि पाकिस्तानवर सर्जिकल स्ट्राईक आपण कसं करणार आहोत, त्याच्यातनं आपला काय फायदा आहे ते बघूया. तर त्याआधी भारताची निर्यात कशी होते ते मी मागे व्हिडिओ सांगितलं होतं, परत एकदा आपण बघूया. जगभरामध्ये निर्यातीमध्ये क्रमांक 1 वर चीन आहे, दुसऱ्या क्रमांकावर नेदरलँड आहे, तिसऱ्या क्रमांकावर स्पेन आहे, चौथ्या क्रमांकावर भारत आहे आणि अतिशय लांबच्या क्रमांकावर की भारताच्या अगदी 7 ते 8% सुद्धा निर्यात नसेल तिथं पाकिस्तान आहे. ते किती निर्यात होते ते आपण बघूया. तर संपूर्ण ही जगाची जी कांदा निर्यातीची जी बाजारपेठ आहे ती सरासरी 9 अब्ज डॉलर, 9 बिलियन डॉलरची आहे. त्यामध्ये चीनचा जो वाटा आहे तो साधारण सरासरी 3 अब्ज डॉलरचा आहे. नेदरलँडचा वाटा आहे तो 1 अब्ज किंवा 1.10 अब्ज डॉलरचा आहे. स्पेनचा वाटा आहे तो 775 दशलक्ष डॉलरचा आहे. चौथ्या क्रमांकावर भारत आहे तो 750 दशलक्ष डॉलरचा आहे.
आता पाकिस्तानचा वाटा किती आहे? तर पाकिस्तानचा वाटा 2024ची जी आपण 22ची जी आकडेवारी लक्षात घेता 22-23ची, ती या सगळ्या याच्यामध्ये पाकिस्ताननी जी निर्यात केली जाते ते फक्त 8 ते 9%, म्हणजे पाकिस्तान निर्यातीतून किती हे मिळवतो तर फक्त 70 ते 75 दशलक्ष डॉलर एवढीच पाकिस्तानची निर्यात आहे. पण घडलं काय या सगळ्या याच्यामध्ये 2023मध्ये भारतामध्ये निर्बंध लादले आणि भारताच्या निर्बंधामुळे जागतिक बाजारपेठेमध्ये एक गॅप तयार झाला. तो कसा गॅप तयार झाला आणि ते काय, त्याचे परिणाम काय झाले ते आपण आता पुढच्या मुद्द्यात बघूया. मुद्दा क्रमांक 3. तर 2023मध्ये भारतानं कांदा महाग होतोय, लोकल मार्केटमध्ये निवडणुका आलेल्या होत्या, या सगळ्या पार्श्वभूमीवर भारतीय सरकारने निर्यात आधी त्याच्यावर शुल्क वाढवलं, नंतर निर्यात मूल्य जे आहे ते साधारण 850 डॉलरपर्यंत नेलं किमान, आणि या सगळ्यानंतर मात्र निर्यात बंदी केली. त्याचा परिणाम असा झाला की त्याच्या आधी जे 25 लाख मेट्रिक टन कांद्याची निर्यात झाली होती भारताची, ती कमी झाली, तिथं गॅप पडला आणि त्याचा फायदा हा पाकिस्ताननं घेतला. भारतीय कांदा हा चवीला अतिशय चांगला असतो, त्यातही भारतीय कांद्यामध्ये लोक नाशिकच्या कांद्याची मागणी करतात, महाराष्ट्राच्या कांद्याची मागणी करतात की जो आघाडीवर आहे. पाकिस्तानचा कांदा आणि भारताचा कांदा याच्यामध्ये फार फरक नसला तरी चवीला तिथे फरक आहे, त्यामुळे पाकिस्तानच्या कांद्याची मागणी आणि त्यांचा आवाकाही तसा कमी आहे. तर पाकिस्तानमध्ये त्या काळामध्ये निर्यातीवर कुठलेही बंधनं त्यांनी ठेवले नाहीत. पाकिस्तानची गंगाजळी जी होती, परकीय जी गंगाजळी असते ती 3 बिलियन डॉलरची होती, 3 अब्ज डॉलरची. पण कांद्याच्या हा जो गॅप पडला भारताच्या निर्यातीचा, तिथं पाकिस्तानने कांद्याच्या निर्यातीमध्ये फायदा घ्यायचं ठरवलं, ही संधीचा फायदा त्यांनी केला आणि त्यांचे लोकल मार्केटमधले बाजारभाव हे वाढले तरी चालतील पण निर्यातीतून पैसे कमवूया म्हणून त्यांनी निर्यात केली. तर ती निर्यात जी होती ती 2,20,000 मेट्रिक टनापर्यंत निर्यात केली आणि त्यातून प्रचंड पैसे कमवले, कारण भारताची निर्यात थांबलेली होती. आणि या सगळ्यामध्ये पाकिस्तानची जी गंगाजळी होती ती 3 लाखांवरनं अवघ्या 3 ते 6 महिन्यामध्ये 3 अब्जवरनं 9 अब्ज डॉलरपर्यंत पोहोचली. त्याच्यामध्ये केवळ कांदाच असं नाही तर टोमॅटो असेल, बटाटा असेल, या सगळ्या निर्यात खुली करण्याचा तो तिथं एक परिणाम होता. भारतीय शेतकऱ्यांचे कांद्याचे दर पडलेले होते. बाजारामध्ये जरी कांद्याचे दर साधारण 50-60 रुपयांना असले तरी शेतकऱ्याला मात्र कांद्याचे बाजारभाव 2000, 2200 असेच मिळत होते. पण तुलनेनं पाकिस्तानच्या शेतकऱ्यांना मात्र कांद्याचे जे बाजारभाव होते ते किती पोहोचले होते तर लोकल मार्केटमध्ये साधारण 350 रुपयापर्यंत प्रति किलो कांद्याची विक्री होत होती आणि शेतकऱ्यांना जे मिळत होते साधारण 10,000, 12,000 प्रति क्विंटल अशा पद्धतीचे दर मिळत होते त्या काळामध्ये.
तर आता हा सगळा भाग संपला, त्यातनं पाकिस्ताननी कमाई केली, आपलं नुकसान झालं वगैरे, आणि आपण आपले जे निर्यातदार आहे जे आपल्याला टिकून होते ते तिथे पण थोडी ती साखळी डिस्टर्ब झाली आणि त्याचा परिणाम त्याच्या पुढच्या वर्षी म्हणजे 24च्या सुरुवातीला झाला आणि आपली निर्यात कमी झाली या वर्षाच्या याच्यामध्ये. आत्ताचा जो बाजारभावाचा इफेक्ट आहे त्याला कुठेतरी मागचं आपलं जे धोरण होतं पाकिस्ताननी त्याचा गैरफायदा घेतला किंवा फायदा घेतला असं समजू, त्या धोरणाचा परिणाम आता त्याच्यामध्ये जाणवतो आहे. पण आता पुढचा मुद्दा बघूया, मुद्दा क्रमांक 4. पाकिस्तानला हा गैरफायदा किती किंवा फायदा किती काळ घेता येणार आहे, तर आता तशी परिस्थिती नाही. तर आता ह्या मुद्दा क्रमांक 4मध्ये आत्ताची काय परिस्थिती आहे, भारताची काय आहे आणि पाकिस्तानची काय ते बघूया. तर साधारण निर्यातदारांनी सांगितलेल्या आणि काही बातम्या ज्या आल्या आहेत त्याच्यानुसार झालं असं की पाकिस्ताननी या आठवड्यामध्ये श्रीलंकेला साधारण 3 कंटेनर कांदा निर्यात केला. श्रीलंका हा पाकिस्तानचा आयातदार देश आहे, तो किती टक्के ते आपण पुढच्या मुद्द्यामध्ये बघूया. तर श्रीलंकेला हा कांदा गेल्यानंतर तिथे जेव्हा कस्टम चेक झालं त्यामध्ये प्रत्यक्ष कांद्याऐवजी त्यामध्ये जे सापडलं ते ब्राऊन शुगर सापडली, म्हणजे ड्रग्ज सापडले, अंमली पदार्थ सापडले आणि तिथं एकच खळबळ उडाली की पाकिस्तानच्या मार्गानं श्रीलंकेमध्ये अंमली पदार्थ पोहोचलेले होते. या सगळ्यामध्ये आता असं झालं आहे की श्रीलंका जो तिसऱ्या क्रमांकाचा निर्यातदार आयातदार देश आहे, पाकिस्तानमधनं कांदा आयात करणारा, आणि पाकिस्तानमधनं जी निर्यात होते साधारण 14% निर्यात एकूण निर्यातीच्या ही श्रीलंकेला होते. तर श्रीलंकेचे आता आयातदार जे आहे ते आता बॅकफूटवर गेलेले आहेत, त्यामुळे तिथे आपली मागणी वाढणार आहे. तशी आपण भारतामधनं जो कांदा पाठवतोय तो सर्वाधिक क्रमांक 1ला पाठवतोय तो आहे बांगलादेश, दुसऱ्या क्रमांकाला पाठवतो UAEला पाठवतो, तिसऱ्या क्रमांकाला पाठवतो तो मलेशियाला पाठवतो आणि त्याच्यानंतर बाकीचे देश आहेत. पण आता इथे श्रीलंकेचा जो नंबर आपला जो आहे तो तिथे वाढेल आणि तिथं पण पाकिस्तानच्या या सगळ्या प्रकारामुळे, गैरप्रकारामुळे तिथे पाकिस्तानच्या विरोधात एक प्रकारची दहशतीचे किंवा निगेटिव्ह वातावरण आहे, त्यामुळे श्रीलंकेमध्ये पाकिस्तानच्या कांद्याची निर्यात कमी होऊ शकते. त्यामुळे ते आता काळजी घेतील, 4 वेळा विचार करतील की पाकिस्तानचा कांदा मागवायचा की नाही. या सगळ्याचा फायदा अर्थात भारताला होईल. आता मुद्दा क्रमांक 5मध्ये पाकिस्तान कुठे कुठे निर्यात करतं ते आपण बघूया आणि त्याच्यानंतर पाकिस्तानच्या या सगळ्या याच्यामध्ये आणि भारताचा काय फायदा होईल, आपले बाजारभाव कधी वाढतील, किती वाढतील ते आपण बघूया. त्यामुळे चॅनलशी जोडून राहा, कुठेही जाऊ नका. आणि हा जो व्हिडिओ आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे आणि बाजारभाव वाढीचा आहे, अतिशय आनंदाची बातमी तुम्हाला समजणार आहे. तर मी एक एक मुद्दा मांडतो आहे, या मुद्द्यातून हा विषय आपण क्लिअर करत जाऊ.
तर पाकिस्तान जो कांदा विक्री करतो त्याच्यामध्ये 26% मलेशियामध्ये करतो, 14.5% UAEला करतो, 14% श्रीलंकेला करतो, त्याच्यानंतर 11% ओमान, कुवेत आणि कतारमध्ये करतो, म्हणजे ओमानला 4%, कुवेतला 4% वगैरे या पद्धतीनं. 5.5% सौदी अरेबियाला करतो, 3% सिंगापूरला करतो आणि त्यानंतर बहारीन, ब्रुनेई, व्हिएतनाम वगैरे या देशांना करतो. केवळ 1% कांदा हा बांगलादेश याला जातो. या तिन्ही याच्यामध्ये, माफ करा, सिंगापूर, बहारीन, ब्रुनेई आणि व्हिएतनाम या देशांना मिळून केवळ 1% कांदा जातो आणि बांगलादेशला मात्र अगदी कमी, म्हणजे 1%पेक्षाही कांदा कमी होतो एकूण निर्यातीच्या. म्हणजे 2022मध्ये पाकिस्तानने जो बिझनेस केला आहे, माफ करा 23मध्ये, तो केवळ 65,000 डॉलरचा केला आहे बांगलादेशसोबत. याचा अर्थ भारताच्या तुलनेत पाकिस्तानचा कांदा अगदी नगण्य निर्यात होतो. तर हे सगळं चित्र बघता बांगलादेशच्या बाबतीत आताचं जे मी मागे सांगितलं ते बांगलादेशचा आताचा कांदा जो आहे तो साधारण मे एंडपर्यंत संपेल आणि जूनपासून तिथं मागणी वाढेल. दुसरी गोष्ट, आता पाकिस्तानचं काय आहे ते आपण बघूया. तर पाकिस्तानचा जो कांदा आहे तो आता या महिन्यात संपत येईल, म्हणजे जवळपास तो संपला आहे. पाकिस्तानच्या कांद्याचा हंगाम संपलेला आहे. यावर्षी पाकिस्तानमध्ये लागवड वाढलेली आहे, त्यामुळे पाकिस्तानचे दरही पडलेले आहेत. पाकिस्तानच्या लोकल मार्केटमध्ये जो कांदा जास्त होता 100 रुपयाला होता, म्हणजे ईदच्या काळामध्ये तो 100 रुपयाला आला, त्यापेक्षा तो 100 रुपयापेक्षा जास्त होता. आता जागतिक बाजारामध्ये पाकिस्तानचा कांदा सध्या UAEला किती रुपयाला विकला जातोय, तर तो साधारण 210 रुपये प्रति मेट्रिक टन, $210, माफ करा, $210 प्रति मेट्रिक टनने विकला जातोय आणि भारताचा कांदा $240 प्रति मेट्रिक टनने विकला जातोय. आता या कांद्यामध्ये भारत आणि पाकिस्तानच्या या कांदा विक्रीमध्ये साधारण $20, $25 किंवा $30 असा फरक आहे. पण निर्यातदारांनी असं सांगितलं की भारत आणि पाकिस्तानच्या किमतीमध्ये जर 2 ते 3 रुपयांचा फरक असेल, म्हणजे पाकिस्तानचा कांदा हा भारतापेक्षा 2 किंवा 3 रुपयांनी 4 रुपयांनी जरी स्वस्त असला तरी जगामध्ये त्याला काडीची किंमत नाही, कारण आशियाई देशामध्ये प्राधान्य दिलं जातं ते भारताच्या कांद्याला. त्यामुळे ज्या आनंदाच्या बातमीसाठी तुम्ही हा व्हिडिओ बघता आहात ती आनंदाची बातमी आता सांगतो. हेच कारण आहे की पाकिस्तानचा कांदा संपलेला आहे, पाकिस्तानचे दरही कमी आहे आणि पाकिस्तानची मागणी घटलेली आहे. श्रीलंकेमध्ये जी घटना झाली आणि आता पहलगाममध्ये जी आधी हा जो दहशतवादी हल्ला झाला आहे अतिरेक्यांचा, जो हल्ला झाला आहे, या सगळ्यामुळे पाकिस्तानची इमेज परत एकदा निगेटिव्हिटीकडे गेली, त्यामुळे त्याचाही परिणाम पाकिस्तानच्या निर्यातीवर होणार आहे. पाकिस्तानचा कांदा आता पहिला हंगाम संपलेला आहे आणि त्यामुळे आता भारताच्या कांद्याची मागणी आता वाढणार आहे. याचा परिणाम असा होईल की यंदा भारतानं निर्यात शुल्क पूर्णपणे काढलेलं आहे, त्याचा फायदा भारताला होईल, भारतीय शेतकऱ्यांना होईल. हा एक प्रकारे भारतीय शेतकऱ्यांनी पाकिस्तानवर केलेला सर्जिकल स्ट्राईक असेल असं म्हणायला हरकत नाही. तर पहलगाममध्ये जो राग आहे तो आपण कांद्याच्या शेतकऱ्यांनी कसं काढायचा, आपण स्वतः बॉर्डरवर जाऊ शकत नाही, पण तुमचा कांदा आता या पाकिस्तानी दहशतवाद्यांचा किंवा त्याचा एकूण दहशतवादी धोरणाचा बदला घेईल आणि या कांद्याचे बाजारभाव कसे वाढतील, तर साधारण मे महिन्यामध्ये आता जी चांगली बातमी सांगणार आहे ती म्हणजे निर्यातदारांनी सांगितल्यानुसार पाकिस्तानचा कांदा संपेल आणि पहिले 15 दिवस 1 मेपासून तर 15 मेपर्यंत किंवा 20 मेपर्यंत भारताचा कांदा डिमांडमध्ये असेल आणि त्याचा परिणाम लोकल मार्केटवर बाजारभावामध्ये किलो मागे 2 ते 3 रुपयांचा फरक पडेल. आता बघा, इथं डबल धमाका कसा आहे की नाफेडची खरेदी मेच्या पहिल्या आठवड्यात सुरू होते आहे. नाफेड आणि NCCF साधारण दोन्ही मिळून दीड दीड टन, दीड दीड मेट्रिक टन, माफ करा, दीड दीड लाख मेट्रिक टन म्हणजे एकूण 3 लाख मेट्रिक टन खरेदी होणार आहे. त्यामुळे कांद्याचे बाजारभाव जी वाढत आहेत ते साधारण 2 ते 5 रुपये वाढू शकतात. आणि आता ही जी पाकिस्तानमध्ये आणि या सगळ्या याच्यातलं जे चित्र आहे, तिथला कांदा संपून किंवा तिथल्या कांद्याविषयीची जी नकारात्मकता पसरलेली आहे त्या नकारात्मक भूमिकेमुळे भारतीय कांद्याला आता वाव आहे आशियाई देशांना किंवा बाहेर, आणि तिथे परत कांद्याची निर्यात वाढेल. ती जरी फार वाढणार नसली तरी साधारण 15 ते 20 दिवसांसाठी हे बाजार आपल्यासाठी मोकळं आहे आणि त्यामध्ये बाजारभाव परत 2 ते 3 रुपयांनी वाढतील. म्हणजे मे महिन्यात साधारण नाफेड NCCFच्या कांद्यामुळे वाढणारे बाजारभाव आणि पाकिस्तानच्या निगेटिव्हिटीमुळे आणि तिथं गॅप पडल्यामुळे आपल्या निर्यातीमुळे वाढणारे बाजारभाव असा डबल धमाका आहे. साधारण प्रत्येकी 2-2 रुपये असं जरी धरलं तर 2 ते 7 रुपये असे बाजारभाव वाढू शकतात. म्हणजे याचा एकूण जर गोळाबेरीज केली तर साधारण आता साधारण जर 1200 रुपये बाजारभाव जे लासलगावला आहे सरासरी उन्हाळी कांद्याचे, त्याच्यामध्ये साधारण 7 रुपये जर ॲड केले तर मेच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यापासून हे वाढायला सुरुवात होतील. नाफेडची घोषणा त्यामध्ये होणं गरजेचं आहे आणि निर्यातीचं जे आता चालू आहे, तुमच्या लक्षात आलं असेल की आता शेतकऱ्यांनी कांदा लावून धरलेला आहे.
त्यामुळे बाजारात कांदा कमी येतोय, त्यामुळे बाजारभाव जे आहे ते खूप खाली गेलेले नाही आहे. विशेषतः लासलगावमध्ये ते साधारण 1150-1200 रुपयापर्यंत आहेत. प्लस आता ही निर्यात आणि प्लस नाफेड या सगळ्यामुळे येणारा महिना हा दिलासादायक असेल. त्यामुळे आपल्या बाजार समितीच्या हिशोबाने हे जे प्रत्येकी नाफेडचे 2 ते 5 रुपये आणि नंतरचे 2 ते 4 रुपये असा सगळा हिशोब करून आता आपण कांद्याचे बाजारभाव कसे असतील हा हिशोब लावा. पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कांद्याच्या बियाणं निर्यातीमुळे आपले बाजारभाव कसे पडतात या संदर्भात सांगणार आहे पुढचा किंवा त्याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. त्यामुळे तो अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ असेल. त्यामुळे आताच ज्यांनी लाईक सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लाईक आणि सबस्क्राईब करा. कांद्याच्या बाजारभावाची ही अतिशय चांगली बातमी आपल्याला निर्यातदारांनी दिलेली आहे, ती मी पोहोचवण्याचं तुमच्यापर्यंत काम केलं आहे. व्हिडिओ मोठा होतो आहे, पण ही सगळी माहिती जोपर्यंत तुम्हाला दिली जात नाही तोपर्यंत तुम्हाला नुसतंच मी सांगितलं की या ठिकाणी आज भाव वाढणार आणि रीलप्रमाणे, तर कृपया त्या माहितीचा तुम्हाला तसा लाँग टर्म काही उपयोग नाही, कारण येणाऱ्या काळामध्ये या माहितीतनं तुम्ही सजग व्हाल. तुम्हाला रब्बीची लागवड कशी झाली, खरीपाची लागवड कशी झाली ते समजेल, निर्यातीचं काय चाललं आहे, सरकारची धोरणं काय आहेत. मान्य आहे की मागच्या वर्षी धोरण चुकलं, यावर्षी मात्र त्याच्यावर पुन्हा सगळे मात करत आहेत. त्यातनं कांदा निर्यातीला परत एक चालना मिळेल अशी आपण अपेक्षा करूया, आशा ठेवूया आणि सकारात्मक राहा. निगेटिव्ह विचार कृपया कोणीही करू नका. तुमच्या बाजारभावाला चांगला भाव मिळेल, बाजारभाव टिकून राहतील अशी मी प्रार्थना करतो आणि येणाऱ्या काळात चित्रही तसंच दिसतं आहे. आजच्या पुरतं एवढंच.